नैसर्गिक शेती म्हणजे फक्त एकदा नुसता ऊस लावला आणि जी शिकायचं शेणखत वापरलं म्हणजे नैसर्गिक शेती नाहीये. इंटरक्रॉपिंगला फार महत्व आहे नैसर्गिक शेतीमध्ये, त्यामुळे शेतकरी लगेच झिरो होत नाही उत्पन्नाला. नैसर्गिक शेतीमध्ये इंटरक्रॉपिंग केलं जातं, म्हणजे ऊसामध्ये आंतरपीक मूग, उडीद, चवळी आणि हरभरा हे चार पिकं घेतली जातात. आमच्या काही शेतकरी, तुम्हाला मी नंबर देतो, तुम्ही त्यांच्या जाऊन शेतीचं शूटिंग करा. त्यांचा ऊस उभा आहे पण त्यांना ऊसामधून मूग भेटतो. साहेब आज आठ हजार रुपये क्विंटल मूग मार्केटला विकतोय. जर त्याला त्या एक एकर ऊसामध्ये दोन क्विंटल जरी मूग झाला तरी त्याचा सोळा हजाराचा मूग झाला, मग त्याचा जो खर्च तो निघू शकतो. किंवा बाकीच्या भाजीपाला पिकामध्ये मिक्स पॅटर्न करावा लागतो, तर त्या ठिकाणी सुद्धा भाजीपाला त्याला उत्पन्न मिळू शकतं. फळबाग केली, फळबागामध्ये तुम्हाला कंपल्सरी आता नैसर्गिक शेतीमध्ये तुम्हाला इंटरक्रॉपिंगमध्ये तुम्हाला फळबागामध्ये भाजीपाला लावाच लागतो. पालक लावायला चालतो, शेपू लावायला चालतो, मेथी लावायला चालतो, धना लावायला चालतो. म्हणजे सुद्धा तुम्ही उत्पादन मार्केटमध्ये विकून त्यातून पैसा कमवू शकतो. म्हणजे तुमचं उत्पन्न लगेच बंद नाही होते. मी कुठली फळबाग केली, डाळिंब केला, आंबा केला, केळी केली, पपई केला, त्यात तुम्ही भाजीपाला घेऊ शकता ना. म्हणजे डायरेक्ट उत्पन्न झिरो नाही होत. एकच आहे की नैसर्गिक शेती करताना तुम्ही फक्त एक कलमी एकच पीक नका करू. आज आपण बघतो रासायनिक शेतीमध्ये काय आलं, डाळिंब एकच उभा आहे, त्याच्यामुळे त्याच्यावरती रोगराग जास्त येतात. पण डाळिंबामध्ये जर शेवगा असेल, सूर्यफूल असेल, चवळी असेल, त्याच्यानंतर त्याच्या ठिकाणी इंटरक्रॉपिंगमध्ये मिरची असेल, तर हे सगळे सहजीवन करतात. सहजीवन म्हणजे हे मित्र मिळून राहतात. एखादं कुटुंब कशामध्ये बनतं? आई वडील, मुलं, बायका, पोरं हे कुटुंब आहे. तसं त्या डाळिंब शेताचं एक कुटुंब काय आहे की त्याला सूर्यफूल पाहिजे मधमाशी येण्यासाठी, झेंडू पाहिजे मधमाशी येण्यासाठी, परागीभवनासाठी, मोहरी पाहिजे, तुमची मेथीची भाजी पाहिजे, त्याच्यामध्ये चवळी पाहिजे, जो पालाच पडतो, मुगाचा पाला पडतो, त्याच्यामध्ये ह्युमस मिळतं आपल्याला. तो जो पाला पडतो चवळीचा आणि पा मुगाचा, त्यामुळे आपल्या सेंद्रिय कर्ब जमिनीचा वाढतो. मग हे सुद्धा करणं गरजेचं आहे. नैसर्गिक शेती म्हणजे फक्त एकदा नुसता ऊस लावला आणि जी शिकायचं शेणखत वापरलं म्हणजे नैसर्गिक शेती नाहीये. इंटरक्रॉपिंगला फार महत्व आहे नैसर्गिक शेतीमध्ये. मग त्या इंटरक्रॉपिंगमध्ये आपलं उत्पन्न मिळतच आहे, त्यामुळे शेतकरी लगेच झिरो होत नाही उत्पन्नाला.